आजपासून श्रावण महिन्याची सुरुवात झाली आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की श्रावण महिना हा सर्व महिन्यामध्ये अत्यंत पवित्र आहे. या महिन्यामध्ये आपण भगवान शंकरांची सेवा उपासनाही करायला हवी. आपल्याच्याने शक्य तेवढी सेवा उपासना ही आपण या महिन्यामध्ये करायला हवी, कारण की आपण कुठलीही सेवा उपासना केली तर त्याचं फळ हे आपल्याला मिळतेच, ती कधीही वाया जात नाही. नमस्कार मंडळी, मी अर्चना आणि तुम्ही बघताय Namo sambhvami. तर तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कुठले कुठले पारायण आपण श्रावण महिन्यामध्ये करू शकतो, कुठल्या सेवा आपण भगवान शंकरांच्या करू शकतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज पहिला श्रावण सोमवार आहे आणि ज्यांना रुद्राभिषेक करायचा असेल ते या श्रावण पहिल्या सोमवारी त्यांनी केला असेल तर तुम्ही 5 सोमवार रुद्राभिषेक करू शकता किंवा तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये संपूर्ण महिनाभर देखील तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. त्यानंतर तुम्हाला जर का शिवलीला अमृताचं पारायण करायचं असेल तर तुम्ही सोमवारपासून सुरुवात करू शकता. म्हणजे काही अडचण असेल तर तुम्ही पुढच्या सोमवारी देखील तुम्ही शिवलीला अमृताचं पारायण करू शकता. म्हणजे 7 दिवसाचं हे पारायण असते आणि 7 दिवस तुम्ही कुठल्याही सोमवारी पारायणाची सुरुवात ही करू शकता आणि तुमचं पारायण हे पूर्ण करू शकता. तर ज्यांना काही अडचण असेल त्यांनी पुढच्या सोमवारपासून म्हणजे श्रावणातल्या कुठल्याही सोमवारी तुम्ही पारायण करू शकता. तर या दोन्हीचे व्हिडिओ मी बनवले आहे की रुद्राभिषेक कसा करायचा आहे, त्यासोबत शिवलीला अमृताचं पारायण कसं करायचं आहे, या दोन्हींचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. मी ते डिस्क्रिप्शन मध्येही देऊन टाकेल. तर तुम्हाला जर का माहिती हवी असेल तर तुम्ही ते बघू शकता. रुद्राभिषेकही नाही तुम्ही करू शकले किंवा तुमच्याच्याने शिवलीला अमृताचं संपूर्ण पारायण जरी नाही झालं तर शिवलीला अमृतातला 11वा अध्याय आपल्या सर्वांनाच माहिती आहे की हा या अध्यायाचं महत्व काय आहे, त्याचं पावित्र्य काय आहे. अमृतातला 11वा अध्याय हा रोज पठण करायचा आहे, वाचन करायचं आहे. म्हणजे काहीच नाही जर आपल्याच्याने झालं तर शिवलीला अमृतातला अध्याय तरी रोज वाचावा. त्यासोबत त्याची मध्ये शिवस्तुती देखील दिलेली आहे, ती शिवस्तुती देखील तुम्ही वाचू शकता. त्यासोबत शिव पंचाक्षरी मंत्र तुम्ही म्हणू शकता, शिवमहिमा स्तोत्र तुम्ही वाचू शकता. तर ह्या सगळ्या सेवा आपल्याला भगवान शंकरांच्या या महिन्यामध्ये करायच्या आहेत. शिवस्तुती रोज शिवस्तुती अगदी म्हणजे थोड्या वेळात होऊन जाते, शिवस्तुती देखील घेऊ शकता. महामृत्युंजय मंत्राचा जप तुम्ही एक माळ करू शकता. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप देखील तुम्ही एक माळ करू शकता. तर आपल्याच्याने जेवढी जशी सेवा होईल त्या प्रकारची सेवा आपल्याला करायची. नारायण देखील श्रावण महिन्यामध्ये केला जातो. श्रावण महिन्यामध्ये सत्यनारायण करणे देखील खूप फायदेशीर ठरते. म्हणजे ज्यांना लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय करायचा आहे त्यांनी सत्यनारायण देखील ते श्रावण महिन्यामध्ये करू शकतात. त्यासोबतच कुणाला लग्नामध्ये काही अडचणी असतील ते गुरुचरित्राचं पारायण करू शकतात. संतती संपत्ती प्राप्तीसाठी देखील आपण या महिन्यामध्ये पारायण करू शकतो. किंवा आपल्या जीवनात ज्या ज्या काही अडचणी आहेत, नोकरी मिळत असेल कुणाला, त्या सर्वांसाठी प्रत्येकासाठी वेगवेगळ्या सेवा ह्या असतात, त्याप्रमाणे आपण पारायण करू शकतो. म्हणजे सगळ्या सेवा आपल्याला एका महिन्यात जमतील असं नाही, ज्यांना ज्यांना जे जे प्रॉब्लेम आहे त्या त्याप्रमाणे आपण हे पारायण करू शकतो आणि याप्रमाणे पारायण करायचं आहे. म्हणजे श्रावण महिना हा खूप पवित्र महिना आहे आणि तुम्ही जर का निस्वार्थपणे, जर का मी तर म्हणून तुम्ही जर का निस्वार्थपणे कुठलीही सेवा केली तर ती सेवा कधीच वाया जात नाही. त्या सेवेचं फळ हे आपल्याला मिळतो, कारण आपल्याला माहितच आहे की देव हा सगळीकडे आहे आणि देव सगळं जाणतो, आपल्या मनातलं देखील जाणतो. तर आपण कुठल्याच गोष्टीची जर का मनामध्ये अपेक्षा न ठेवता जर आपण पारायण केली किंवा कुठलीही सेवा केली तर आपली जी फळ म्हणजे आहे ते आपल्याला मिळणारच आहे. आपल्या मनातली जी इच्छा आहे ती पूर्ण होणारच आहे. किंवा तुम्ही संकल्पयुक्त सेवा देखील करू शकता की तुम्ही संकल्प करून सेवा करायची आहे, म्हणजे तुमची इच्छा सांगायची आहे, इच्छा बोलून दाखवायची आहे, तुमचं नाव वगैरे सांगून तुम्ही संकल्प सोडून देखील सेवा करू शकता. तर अशा प्रकारे श्रावण महिन्यामध्ये आपल्याला सेवा करायची आहे. ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे ते गुरुचरित्राचं पारायण करू शकतात. स्वामी चरित्र सारामृताचे देखील पारायण करू शकतो. त्यासोबतच वैभव लक्ष्मीचे व्रत असतात, ते देखील वैभव लक्ष्मीचे व्रत देखील श्रावण महिन्यामध्ये म्हणजे 16 सोमवारचं व्रत आहे ते देखील श्रावण महिन्यामध्ये सुरू केले जाऊ शकते आणि 16 सोमवार आपल्याला त्याच्यामध्ये पूर्ण करायचे असतात. पशुपतीनाथाचं व्रत तुम्ही जेव्हा कराल तर पशुपतीनाथाचं व्रत करताना जे श्रावण सोमवार आहे ते श्रावण सोमवार म्हणजे पकडला जाणार नाही, म्हणजे कुठलं तरी एक व्रत त्यामध्ये पूर्ण होते. एक श्रावण सोमवारचं व्रत पूर्ण होते किंवा पशुपतीनाथाचं व्रत हे पूर्ण होते. तर त्याप्रमाणे तुम्ही पशुपतीनाथाचं व्रत हे श्रावण सोमवारमध्ये देखील करू शकता. म्हणजे ते जी प्रोसेस असते, म्हणजे आपण श्रावण सोमवार कसं श्रावण सोमवार पकडतो आणि दुपारी उपवास हा आपण सोडतो. पशुपतीनाथाचं व्रताचं तसं नसते. पशुपतीनाथ व्रताचं हे आपण उपवास करतो, त्यानंतर मंदिरामध्ये जावं लागते, प्रसाद न्यावा लागतो. घरी आल्याच्या नंतर एक दिवा आपल्याला दाराच्या समोर ठेवावा लागतो, तिथे दिवे मंदिरामध्ये आपल्याला ठेवावे लागतात. तर हे दोन्ही व्रत वेगवेगळे आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही पशुपतीनाथ व्रत कराल तेव्हा श्रावण सोमवारामध्ये ते व्रत पकडलं जाणार नाही, ते फक्त पशुपतीनाथ व्रत म्हणूनच त्याचं फळ तुम्हाला मिळेल. तुम्हाला कुठली सेवा यापैकी जमणार नाही, तुम्हाला पारायण करण्याला जमणार नाही, म्हणजे आता श्रावण महिना आहे परंतु ऑफिसमध्ये जाणारे असतात, भरपूर बायका जॉब करतात, त्यामुळे त्यांना जमणार नाही. तर तुम्ही फक्त एक नियम करायचा आहे की संपूर्ण श्रावण महिना तुम्ही तुमच्या मंदिरात जरी तुमच्या जवळ मंदिर नसेल, तुम्ही मंदिरात जरी जाऊ शकत नसाल तर तुम्ही रोज महादेवांना जल अभिषेक करायचा, म्हणजे आपली देवघराची शिवलिंग असते त्याच्यावरती रोज जल अभिषेक करायचा आहे. आणि तुम्ही जर का दुधाने अभिषेक करत असाल तर दूध हे कच्चं घ्यायचं आहे आणि कच्च्या दुधानेच अभिषेक करायचा आहे, कारण की कुठल्याही देवताला जेव्हा आपण दुधाने अभिषेक करतो तेव्हा ते दूध हे कच्चच असावं. पंचामृताने जर का अभिषेक करत असेल तर पंचामृतामध्ये दही, दूध, तूप, मध आणि साखर या 5 गोष्टी घ्यायच्या आहे आणि त्याने पंचामृताने अभिषेक करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही घरीच तुमचा एक नियम बनवून की रोज मी श्रावण महिन्यामध्ये महादेवांना जल अभिषेक करील किंवा दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करील. मी एक व्हिडिओ बनवला आहे की त्यामध्ये सांगितलं आहे की कुठल्या जर का आपण म्हणजे कुठल्या वस्तूंचा जर का आपण महादेवांना अभिषेक केला तर त्याचा आपल्याला काय फळ मिळते, त्या व्हिडिओचे देखील तुम्ही तो व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती आहे, तो बघू शकता किंवा मी तो डिस्क्रिप्शन मध्ये देईल. श्रावण महिन्यामध्ये तरी मी संपूर्ण शिवलीला अमृताचं पारायण करण्याचा प्रयत्न करत असते. शिवलीला अमृताचं पारायण हे आपण वेगवेगळ्या पद्धतीने करू शकतो. त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला सांगितलं तसं बनवलाच आहे की कोणी 7 दिवसाचं पारायण करते किंवा कोणी रोज एक अध्याय वाचून पारायण करते. तर मी रोज एक अध्याय घेऊन शिवलीला अमृताचं पारायण हे करत असते, कारण वर्षभर आपल्याच्याने शक्य होत नाही तर ऍटलिस्ट श्रावणात तरी आपल्याच्याने ती सेवा घडली पाहिजे. आपण जर का मनोभावे कुठलीही सेवा केली तर आपल्या इच्छा मनोकामना ह्या नक्कीच पूर्ण होतात, कारण की भोले शंकर हे अतिशय भोले आहेत आणि ते आपल्या साध्या बेलपत्राने देखील प्रसन्न होतात. त्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही नक्कीच प्रयत्न करा सेवा करण्याचा. आपल्या हातून कुठल्या तरी सेवा ह्या घडायला हवेत, कारण आपण जर का आपल्या घरामध्ये सेवा केल्या तर आपल्यामध्ये देखील पॉझिटिव्हिटी येते, आपल्या घरातील वातावरण प्रसन्न राहते आणि आपले जे मुलं असतात त्यांना देखील या गोष्टींची सवय लागते. म्हणजे ते देखील आपलं बघून बघूनच शिकत असतात, तर त्यांना देखील या गोष्टीची सवय लागते. अध्यात्माकडे त्यांची वाटचाल होते आणि अध्यात्माकडे त्यांची जर का वाटचाल झाली तर मला तरी असं वाटते की मुलं हे शांत होतात, संयमी होतात, त्यांच्यामध्ये एक प्रकारची नम्रपणा येते. म्हणजे पैसे किती असू द्या पण माणूस हा नम्र हवा. ज्या व्यक्तीजवळ नम्रता नसते, नम्रपणा हा सगळ्यात श्रेष्ठ गुण आहे. म्हणजे नम्रता हा माणसाच्या अंगी हवी. तर आपण जर का देवाचं केलं, देवाधर्माचं घरामध्ये जर का आपण केलं तर खरंच आपले मुलं हे नम्र होतात, त्यांना गोष्टी ह्या कळायला सुरुवात होते आणि एक चांगली गोष्ट, एक चांगली सवय आपण आपल्या पुढच्या पिढीला देऊ शकतो. तर तुमच्याच्याने जेवढ्या शक्य होतील तेवढ्या सेवा ह्या श्रावण महिन्यामध्ये करायचा नक्की प्रयत्न करा. कलियुगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ ही नामस्मरण सांगितलं आहे की कलियुगामध्ये जर का आपण नामस्मरण केलं तर ते सर्वात श्रेष्ठ मानले गेलं आहे. त्यामुळे तुम्ही चालता बोलता देखील तुम्ही ओम नमः शिवायचा जप करू शकता, षडाक्षरी मंत्राचा जप करू शकता किंवा तुम्ही सांब सदाशिव या मंत्राचा देखील जप करू शकता. म्हणजे आपण काही कामात जरी असलो तर आपल्या मुखाने आपण नामस्मरण हे चालू ठेवायचं आहे, कारण की कलियुगामध्ये असं म्हटलं जाते की भगवंत प्राप्ती ही खूप लवकर होते आणि साध्या नामस्मरणाने देखील भगवंत प्राप्ती होते. म्हणजे अगोदरच्या युगामध्ये लोक होम हवन करायचे, जप तप करायचे, हिमालयामध्ये जाऊन राहायचे, म्हणजे जंगलामध्ये जाऊन राहायचे, परंतु आत्ताच्या काळामध्ये तसं शक्य होत नाही. त्यामुळे नामस्मरण ही कलियुगामध्ये सर्वात श्रेष्ठ सेवा सांगितली आहे. त्यामुळे तुम्ही या श्रावणामध्ये नामस्मरण करण्याचा नक्की प्रयत्न करा. काहीच नाही झालं, पारायण नाही करणे झाली, म्हणजे आता प्रत्येकाची लाईफ ही वेगळी असते, कामाचा बोजा सगळ्यांवरती वेगवेगळा असतो, त्यामुळे जर काही शक्य नाही झालं तर ऍटलिस्ट नामस्मरण तरी या श्रावणामध्ये नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.